हॅलो मंडळी, मोना लाईफस्टाईल अँड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत की ती जर्नी मी स्वतः केलेली आहे, ती म्हणजे weightlossjourney. तर माझं वजन जवळपास छप्पन्न किलो होतं, तर मी ते वजन पन्नास किलोपर्यंत कमी केलेलं आहे आणि ते सुद्धा दीड दोन महिन्यातच. तर तुमचंही वजन कमी करायचं असेल तर हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण बघूयात की मी माझं वजन कशा प्रकारे कमी केलेलं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे रात्रीची झोप. रात्रीची झोप पूर्णपणे होणं खूप महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त रात्रीच्या झोपे म्हणजे जेव्हा आपण झोपतो ना तेव्हाच वेट लॉस होण्याची सुरुवात होते. आणि त्याच्यानंतर म्हणजे ना दिवसातून कमीत कमी अडीच ते तीन लिटर पाणी पिणं खूप महत्त्वाचं आहे, न चुकता. आणि आणि त्याच्यामुळे ना आपली स्किन सुद्धा खूप छान ग्लो करते. आणि आपण कोणत्या कोणत्या गोष्टी सोडल्या पाहिजेत याच्यासाठी ते मी तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट म्हणजे साखर, मैदा, तेलकट आणि बाहेरच्या वस्तू ज्या आहेत त्या आपण खा खा म्हणजे जास्त खात असाल तर कमी केलं पाहिजे आणि कमीच खात असाल तर बहुतेक जर लवकर वजन कमी करायचं असेल तर ते बंदच केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण मी स्वतः सुद्धा त्या गोष्टी बंद केल्या होत्या आणि आता सुद्धा मी काही जास्त बाहेरचं खात नाही, त्याच्यामुळे माझं वजन एकदम स्टेबल आहे. तर मी पहिले सांगते तुम्हाला की सकाळचं आपण ब्रेकफास्ट मध्ये आपण काय काय खाऊ शकतो किंवा मी काय काय खाल्लं. पहिली गोष्ट जर आपण ब्रेकफास्ट मध्ये सकाळी उठल्यावर तर पहिली गरम पाणी प्यायचे आपल्याला, न चुकता रोज गरम पाणी पिणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर ब्रेकफास्ट मध्ये आपण मसाला ओट्स किंवा साधे ओट्स खाऊ शकतो. परत आपले पोहे थोड्या प्रमाणात पोहे, इडली हे वगैरे आपण खाऊ शकतो. आणि जर आपल्याला दुपारी अकरा वाजता आपण एक फळ खाऊ शकतो किंवा ऑब्जेक्शन म्हणजे फळ नसेल खायचं तर ताक वगैरे सुद्धा आपण पिऊ शकतो. आणि मग त्याच्यानंतर आपण दुपारी जेवणात ना जास्तीत जास्त आपलं म्हणजे आपण तांदूळ भातच खातो बरोबर, तर भाता भात आणि तांदळाची भाकर अवॉइड केली पाहिजे. त्याच्यासाठी त्याच्यानंतर म्हणजे त्याच्यासाठी एक ऑप्शन म्हणजे आपण ज्वारी, बाजरी किंवा नाचणीची भाकर ह्या आहारात घेतली पाहिजे. आणि आपण ज्या रेग्युलर भाज्या खातो त्या त्यातली कोणतीही भाजी चालेल, पण जास्तीत जास्त ज्या भाजीमध्ये प्रोटीन असेल म्हणजे हरभरे किंवा सोयाबीन किंवा नॉनव्हेज खात असेल तर चिकन, अंडे याचा समावेश जास्तीत जास्त हवा, म्हणजे प्रोटीन सुद्धा आपल्या शरीराला मिळणं आणि वेट लॉस साठी प्रोटीन असणं ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
तर त्याच्यानंतर आपला चार वाजता चार वाजता सुद्धा आपण ताक किंवा दही वगैरे खाऊ शकतो किंवा तुम्हाला पाहिजे तर एक फ्रुट्स वगैरे तुम्ही खाऊ शकता. आणि त्याच्यानंतर रात्रीचं जेवण म्हणजे खूप उशिरा जेवण तर पहिले अवॉइड केलं पाहिजे, कारण तर त्याच्यामुळे वजन आपलं खूप जास्त वाढण्याची शक्यता असते. तर आपण ना रात्रीचं म्हणजे सातच्या सूर्य सूर्योदय व्हायच्या अगोदरच आपण जेवण करून घेतलं पाहिजे. जेवण म्हणजे आपण प्रॉपर जेवण नाही करायचंय, कारण रात्री ना जड वस्तू किंवा पचायला जे कठीण पदार्थ असतात ते रात्रीच्या वेळेस खायचं नाही. जास्तीत जास्त फळं फळं तर रात्रीच्या वेळी बिलकुल नाही खायची आहेत. आणि रात्री काय खाऊ शकतो मी तुम्हाला सांगते, व्हेजिटेबल्स व्हेजिटेबलचे सूप वगैरे आपण घेऊ शकता किंवा व्हेजिटेबल स्टीम करून आपण घेऊ शकता, ऑमलेट किंवा एखादा ब्रेड वगैरे तुम्ही खाऊ शकता, ब्राऊन ब्रेड हे खाऊ शकता. जर तुम्ही हा डाएट व्यवस्थितपणे फॉलो केला आणि एक सोबत एक्सरसाइज केली तर तुमचं वजन लवकरात लवकर कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता पुरतं बाय बाय.